2025 मधील पहिली ekadashi पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील पुत्रदा ekadashi आहे. ही ekadashi 10 जानेवारीला साजरी होईल. व्रत केल्याने भगवान विष्णूंची कृपा होते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. लाडू गोपाळाला पंचामृताने स्नान घालून विशेष पूजा व संतती मंत्र जप केल्याने मनोकामना पूर्ण होते. ekadashi व्रताचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण 24 ekadashi असतात. असे मानले जाते की एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला पुण्य प्राप्त होते. पण नवीन वर्ष 2025ची पहिली ekadashi खूप खास आहे. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा ekadashi म्हणतात. ही ekadashi पुत्रप्राप्तीसाठी फलदायी मानली जाते. आचार्यांकडून या व्रताची पूजा पद्धत, तिथी आणि महत्त्व जाणून घ्या. नवीन वर्ष 2025ची पहिली ekadashi जानेवारी 10 रोजी येईल. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा ekadashi म्हणतात. पुत्रदा एकादशीचे व्रत करून भगवान विष्णू व तुळशीची पूजा करावी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुत्रप्राप्ती किंवा संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांनी विशेष उपाय केल्यास त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. मूल होण्यात अडचण असल्यास पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. ज्योतिषी सांगतात की ऋषिकेश पंचांगानुसार वर्षातील पहिली ekadashi म्हणजेच पुत्रदा ekadashi तिथी 9 जानेवारीला दुपारी रात्रीचा 1:12 वाजता सुरू होईल. तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच जानेवारी 10 रोजी दुपारचे 12:43 वाजता संपेल. उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत 10 जानेवारीलाच केले जाईल. या एकादशीला वैकुंठ ekadashi असेही म्हणतात. ज्योतिषी सांगतात की पुत्रदा एकादशीला मुलगा किंवा अपत्य होऊ इच्छिणाऱ्या दाम्पत्याने काही विशेष उपाय केल्यास पुढील पुत्रदा एकादशीपर्यंत मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास ठेवा आणि भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाला म्हणजेच लाडू गोपाळाला पंचामृताने स्नान घाला आणि पंचोपचार पद्धतीने पूजा करा. तसेच लाडू गोपाळांना त्याच्या आवडीचे जेवण अर्पण करावे. यानंतर संत गोपाल मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तिथी, पूजा विधी, शुभ मुहूर्त. पुत्रदा ekadashi 2025 शुभ मुहूर्त सकाळी 8:34 ते सकाळचे 9:54 पर्यंत. दुपारचे 12:13 ते दुपारचे 12:55 पर्यंत. दुपारचे 12:34 ते रात्रीचा 1:54 पर्यंत. संध्याकाळी पहाटेचे 4:34 ते सकाळचे 5:54 पर्यंत. पुत्रदा ekadashi व्रत पूजा विधी. जानेवारी 10 शुक्रवार रोजी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर व्रत पूजेचा संकल्प घ्या. घराच्या कोणत्याही भागाची चांगली साफसफाई करा आणि गोमूत्र किंवा गंगाजलाने पवित्र करा.
वर सांगितलेल्या कोणत्याही शुभ मुहूर्तापूर्वी पूजेची संपूर्ण तयारी करा. शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूची प्रतिमा किंवा चित्र लाकडी पाटीवर स्थापित करा. भगवान विष्णूच्या प्रतिमेजवळच लड्डू गोपाळाची प्रतिमाही ठेवा. भगवान विष्णूंना कुंकुने तिलक लावा. शुद्ध तुपाचा दिवा लावा. फुलांची माळ घाला. त्यानंतर अबीर, गुलाल, रोळी, तांदूळ, चंदन, फुले इत्यादी गोष्टी एक एक करून अर्पण करत राहा. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवा. त्यात तुळशीची 2 ते 3 पानेही अवश्य ठेवा. भगवान विष्णूंना केशरी किंवा पिवळे वस्त्र अर्पण करा. पूजेनंतर आरती करा. रात्री जागरण करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पारणा करा. यामुळे योग्य पुत्राची प्राप्ती शक्य आहे.